ए व्हिडिओ काढ, पोलिसांना बोलव ह्यांचो. ए चल चल, बाहर निकल, बाहर निकल.
ठीक आहे. नमस्कार, आपली न्यूजमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली NEWS. आज आपण आलो आहोत आनंद हॉस्पिटल या ठिकाणी. विषय असा आहे की परनाळी या ठिकाणी Sane Guruji cooperative collective farming society ही एक सोसायटीचं निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये एक पॅनल विजय झाला आणि तो पॅनल विजय झाल्यानंतर जे प्रतिस्पर्धी त्या ठिकाणी होते त्यांचा मात्र कुठेतरी इगो हर्ट झाला. विजय झालेल्या पॅनलला खूप मोठ्या पद्धतीने मारहाण करण्यात आली आहे आणि त्या पॅनलमधील एक सभासद आपल्यासोबत आहेत. आपण बघू शकतात व्हिडिओच्या माध्यमाने, अमृत दुमाडा हा व्यक्ती त्या पॅनलला होता आणि ह्यांचा पॅनल हा विजय झाला होता. विजय झाल्यानंतर प्रतिस्पर्धी व्यक्तींनी त्यांच्यावरती जोरदार हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये त्यांना खूप मोठी दुखापत झाली आहे. ते सध्या आनंद हॉस्पिटल बोईसर या ठिकाणी ॲडमिट आहेत. आपण सदर काय प्रकरण आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. अमृत, मला सांगशील की त्या दिवशी नक्की काय प्रकार घडला होता?
ते इलेक्शन होतं, मतमोजणी झाल्यानंतर त्यांना वाटलं की आम्ही हारलो. हारल्यानंतर त्या लोकांनी बाहेर येऊन गालोगालोच केली. बोलता तुमची लायकी नाही आहे आदिवासी लोकांची आमच्यासमोर उभ्या राहायची. तर मग आमची लायकी नाही तर मग आम्ही कसं काय करावं मग? आणि हे पण सांगितलं, आदिवासीच्या आईचा भोसडा, हे पण शिवीगालच केली आणि बिगर सभासदांनी माझ्यावर डायरेक्ट हल्ला करून टाकला आणि डोक्याला लाथा मारल्या, हे बोट वाकडं वाळून टाकलं आणि अख्ख्या शरीराला 10-12 जणांनी अटॅक करून टाकला डायरेक्ट. तर मग काय करावं आम्ही आदिवासी लोकांनी कसं?
म्हणजे तुमचा पॅनल विजय झाला होता.
हां, आमचा पॅनल विजय झाला तर त्यांना ते हे झालं सर, 18 वर्षापासून तेच लोक पॅनलवर आहेत, 18 वर्षापासून. आणि आमच्या लोकांना हे लोक घाबरून उभे राहायला हे नाही करत ते लोक, म्हणजे तुम्ही उभे नाही राहायचं, आम्ही जे आहे ते आम्हीच सांभाळू. तर मग का आम्ही आमचा हक्क का सोडू मग? आमचं आम्ही पण त्या सोसायटीमध्ये सेम हिस्सेदार आहेत म्हणून.
ओके, म्हणजे तुमच्या ज्या साने गुरुजी जी सोसायटी आहे त्या ठिकाणी 18 वर्ष त्यांच्या हातामध्ये ती सत्ता होती आणि आता निवडणूक झाली त्याच्यामध्ये तुमचा पॅनल हा विजय झाला.
सत्ता होती. हां, विजय झाला म्हणून त्या लोकांनी आमच्यावर राग काढला आणि मारहाण केले आम्हाला आणि बोलतात आम्ही मारून टाकू तुम्हाला, अशी पण धमकी दिल्यात त्या लोकांनी.
कुंदन संखे आणि दीपेश संखे.
कुंदन संख्ये म्हणजे काय? याच्यामध्ये दोन विषय होऊ शकतात की नक्की कुंदन संख्ये कोण?
तो अरविंद संखे जो सभासद आहे ना, त्याचा मुलगा अरविंद संखे.
हे कुंदन संख्ये कुठे राहतात?
परनाळीला. आणि दीपेश संखे त्याचा भाऊ आणि संजय संखे ह्यांनी माझ्यावर डायरेक्ट अटॅक केला, मला खाली पाडलं. आणि या विपुल संखे, मला आठवण आहे, विपुल संखे, दीपेश संखे आणि कुंदन संखे ह्या लोकांनी माझ्या डोक्यावर लाथा मारल्या, पाठीत लाथा मारल्या आणि नंतर मग असं खाली फेकून दिलं मला लाथाने.
तुम्ही ही जी निवडणूक घेतली होती त्याचं काय प्रोसिडिंग वगैरे केलं होतं?
हां, प्रोसिडिंग केलेलं.
म्हणजे तुम्ही रिसर निवडणूक घेणार आहे, त्या संपूर्ण सोसायटीला असं कळवण्यात आलं होतं, त्याचं निवडणूकचं पॅनल कसं असेल हे सर्व?
पॅनल हा केलेलं पॅनल.
ओके, म्हणजे त्या दिवशी विजय झाल्यानंतर समोरच्या व्यक्तीने तुमच्यावरती हल्ला केला.
हल्ला पोलीस असून, पोलीस प्रोटेक्शन आम्हाला फक्त दोनच दिलेले पोलीस प्रोटेक्शन, आणि त्यांना पोलीस प्रोटेक्शन असून पण आम्हावर हल्ला केला. तर मग आम्ही काय समजायचं? येणाऱ्या दिवसात मग आम्हाला कुठे पण हे मारहाण करू शकतात. याच्या पुढे मग आम्ही काय, मग आमची असं पाहिलं तर तो लायकी आम्हाला आमची लायकी काढत होता तो. बोलले तुमच्या आदिवासीची लायकीत नाही आमच्यासमोर उभं राहायचं. मग आम्ही काय करावं?
ओके, म्हणजेच एकतर्फी हा जो पूर्ण प्रकार झाला तो जातीभेद त्याने शिवीगाळी केला असं तुमचा आरोप आहे.
हां.
मग ह्याची काय पोलीस केस वगैरे झालेली आहे का आता?
पोलीस केस काय झालं, मारहाण झाली. त्याच्यानंतर मग मला कसं तरी करून पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर मला तिथे चक्कर आली. त्याच्यानंतर मग मला काय माहीत नाही. आमचे जे सभासद आहेत ना, ती प्रोसिजर पूर्ण करत आहेत पूर्ण.
कधीची घटना ही?
रविवारी 4:30 ते 4:45च्या दरम्यान असेल. तेवढं असं टायमिंग नाही लक्षात, पण 4:30 ते 4:45च्या दरम्यान असेल.
म्हणजे नक्कीच एकंदरीत या ठिकाणी दिसते की विजय पॅनलला जातीभेद बद्दल शिवीगाळी करण्यात आली आणि त्यानंतर त्याला संपूर्ण असं पूर्ण त्यांच्या शरीरावरती हल्ला केला आणि एवढा हल्ला हा भयानक होता की त्याच्यामुळे त्यांना या ठिकाणी आनंद हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पोलीस तक्रार झालेली आहे. बघूया आपण पोलीस याच्यावरती काय ॲक्शन घेतात किंवा संबंधित जे गुन्हेगार आहेत त्यांना ह्यांना शिक्षा भेटेल का, याकडे आपल्या सर्वांचं लक्ष असणार आहे. आपण बघत चला आपली NEWS. धन्यवाद.